हॅलो, नमस्कार. मी खुशबू शिवाजी शेलार आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे सत्तावीस फेब्रुवारी. आज आमच्या लग्नाला दहा वर्ष पूर्ण झाली, म्हणून आम्ही वाळण कोंड या गावी गेलो होतो. हे एक देवस्थान आहे, जागृत देवस्थान, आई वरदायिनी माता. इथे आम्ही दर्शनासाठी गेलो होतो. सोबत माझे मिस्टर हर्ष, मी आणि माझे दोन भाऊ. माझ्यापेक्षा लहान आहेत भाऊ, मी मोठी आहे त्यांच्यात. आणि इथे आम्ही सकाळी गेलो होतो, पण आम्हाला उशीर झाला पोचायला, कारण रस्त्याचं काम सुरू होतं म्हणून आम्हाला उशीर झाला. तर इथे आम्ही छान असं दर्शन घेतलं, छान प्रसन्न वाटतंय. इथे तुम्ही नक्की भेट द्या, खूप छान आहे, जागृत देवस्थान आहे. प्रॉपर शूट नाही करता आलं कारण हर्ष सोबत होता आणि भावाला शूट करायला सांगितलं, पण त्याने त्याला काही जमलं नाही तेवढंसं. आणि इथे आहे आई वरदायिनी माता, छान प्रसन्न वाटतं. खूप भक्त येतात, भाविक भक्तजण येतात इथे, प्रसन्न वाटतं. जागृत देवस्थान आहे, खूप मान्यता आहे या देवीची. नंतर आम्ही घरी आलो आणि थोड्याच वेळाने वेळात माझे भाऊ आले केक घेऊन ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनसाठी. मीच सांगितलं होतं केक घेऊन यायला, मिस्टरांना माहीत नव्हतं, त्यांना मी नंतर सांगितलं. म्हटलं दहा वर्ष पूर्ण झाले तर सेलिब्रेशन तर पाहिजेच ना, म्हणून घरच्या घरी साध्या पद्धतीने आम्ही सेलिब्रेट केलं, आम्ही पाच जणांनी मिळून. आणि खूप स्पेशल आहे माझ्यासाठी ही ॲनिव्हर्सरी, कारण आमचं बाळ आमच्यासोबत आहे यावर्षी. खूप खूप वाईट प्रसंग पाहिलेत या दहा वर्षात. खूप लोकं कळाली, लोकं कशी आहेत, खूप अनुभव आले लोकांचे. त्या लोकांना फक्त thank you म्हणेन, कारण तुमच्या अशा स्वभावामुळेच मी स्वतःमध्ये बदल घडवून आणला आहे. माझे मिस्टर पण खूप साधे आहेत, मी पण खूप म्हणजे खूप कोणी काही बोललं ना की हे असं करायचं तसं कर, की लगेच आम्ही करायचो. स्वतःची परिस्थिती बाजूला ठेवून आम्ही दुसऱ्यांसाठी म्हणजे जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही केलं. पण जाऊ दे म्हणतात ना, अशी म्हणजे साधेपणाचा गैरफायदा कसा घेतात ते आम्हाला शिकायला भेटलं. म्हणजे कशी लोकं असतात ते आम्हाला कळालं. खूप वाईट अनुभव आले, चांगलेही आले, पण सुखापेक्षा दुःखात लोकांची समज, लोकां लोकं कशी आहेत, त्यांचा स्वभाव कसा आहे ते दुःखात आपल्याला कळतं.
दुःखात जे साथ देतात ना ते खरे असतात, ती खरी लोकं असतात. आणि माझ्या आयुष्यात पण नेमकीच लोकं आहेत, त्यांना माहिती आहे मी कशी आहे स्वभावाने आणि मनाने, आणि मला कोणाला स्पष्टीकरण देण्याची गरज नाही वाटत. माहीत नाही हा व्हिडिओ एडिट करताना वाटलं असं मनातून की हे तुमच्यासोबत शेअर करावं, कारण मोजकीच माणसं आहेत माझ्या आयुष्यामध्ये की मला ओळखतात. काहींना मी वाट काहींना वाटते मी ॲटिट्यूड आहे, मला खूप वेगळी आहे, गर्व आहे, मनमिळाऊ नाही आहे, स्वार्थी पण वाटत असेल कोणाला. पण ज्यांना मी ज्यांना जे मला लोकं ओळखतात ना मी कशी आहे, मला नाही फरक पडत अजून कोणाला की कोणाला काय वाटतं ते. ज्यांना माहिती आहे ते माझ्यासाठी पुरेसे आहे. माझ्या आयुष्यामध्ये खूप लाख मोलाची माणसं आहेत. आणि इथेच मी आम्ही ठरवलं की अशा लोकांपासून शक्य तेवढं लांब राहायचं आणि समोरचा व्यक्ती जसं वागणार ना आपल्यासोबत तसंच आपणही वागायचं यापुढे. कारण खूप प्रामाणिकपणे वागलो ना आणि खूप साधे राहिले ना की माणसं गैरफायदा घेतात आणि लोकां लोकांच्या बाबतीत आम्हाला खूप वाईट अनुभव आलेत. म्हणून आम्ही ठरवलं की आपल्यासोबत जो जसा वागेल आपणही तसंच वागायला वागलं पाहिजे आता. आणि आपण आपलं प्रामाणिकपणे काम करत राहायचं, पुढे जायचं. कोणी किती नावं ठेवली, किती हसले तरी आपण त्याचा विचार करायचा नाही आता. आणि आपण आपल्या करिअरकडे, आपल्या आयुष्यात बदल घडवून आणायचा. तर तुमच्यासोबत बोलायचं होतं, शेअर करायचं होतं, मन मोकळं करायचं होतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि पुढे मी फोटोज अटॅच केले आहे.